सुद्धा जे काही निकष लावले ते निकष हे पूर्णच होऊ शकत नाही त्याच्यामुळे विम्याची रक्कम कधी मिळणारच नाही अशा पद्धतीने ते निकष ठरवले गेले पंचनामे सुद्धा माझं तेच म्हणणे की पंचनामे अजून पुरे होत नाही आणि पंचनामे कसले करताय डोळ्या देखत तुमचे डोळे आहेत ना डोळ्याच्या खोबळीत काय बसले की नाही तर ते बघा ना तुम्ही दिसतंय शेतकरी रडतोय शेतकरी आत्महत्या करतोय पिकं पाण्यात सडून गेले म्हणजे मी गेलो तेव्हा आता एक आठवडा होईल तेव्हाच तो सगळा वास पिकं सडल्या त्याचा वास येत होता आता तर काय हालत झाली असेल पंचनामे पंचनामे कसले पंचनामे करताय ताबड तुम्ही तुम्ही बरं नोटीस अजून चालूच आहेत मग जो शेतकरी असतात सगळं विल्हेवाट लागलेली आहे तो पुढची पूर, तयारी आता रब्बीचं पीक ते काढणार तरी कोण उपलब्ध करून देणार खत कुठून आणणार तो नांगरणी कशी करणार त्यासाठी पैसे कुठून आणणार आधी जे कर्ज काढून आता जर थोडंफार फेडू शकला असता ते सुद्धा पीक गेलं मग पुढच्या हंगामाची तो तयारी कशी करणार पूर्णपणे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि म्हणून आमची जी मागणी आहे की तुम्ही पंचनामे वगैरे मातूर करू नका हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर करा आणि ते द्या आणि कर्जमाफी करा जशी आम्ही केली होती